माझी चिंता न करता शिका, मी हा परिवार सांभाळते. हे हे हो, तुम्ही साहेब स्वतःला जपा. ज्यावेळेस बाबासाहेबांना पत्र जातं माता रमाईचं, बाबासाहेब त्या पत्राचं उत्तर लिहितात आणि माता रमाई म्हणतात, अहो पत्र आले तुमचे लई आनंद झाला, यशवंताला आणि तुमच्या रमाला, यशवंताला आणि तुमच्या रमाला, तुम्ही खूप शिकाव आणि विजयी व्हाव, तुम्ही खूप शिकाव आणि विजयी व्हाव, पदवी घेऊनी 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 याव. साहेब अहो तब्येतीकडे लक्ष द्या, अहो वेळेवर जेवण करा, माझी चिंता न करता शिका, मी आले कराना, मी आले कराना, मी आले कराना सांभाळते हे हो, तुम्ही साहेब स्वतःला जपा. दागिन्याने कधी ना भरला गळा. माता रमाई रमाई लावी ते नेमाने कुंकवाचा टिळा, कुंकवाचा टिळा, कुंकवाचा टिळा, माझ्या भीमाच्या नावाचं गाणं माहित आहे ना सगळ्यांना? आताच आमचे ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, आपल्या सर्वांचे लाडके माननीय सन्माननीय संदीप भाऊ शिंदे यांनी सांगितलं की कलाकारांचा हा बालेकिल्ला आहे आणि उद्या तुमच्या सगळ्यांसाठी एक स्पर्धा आयोजित केली आणि एक हा मोठा स्टेज भाऊंनी तुमच्यासाठी खुला केला, त्याची आज आपण प्रॅक्टिस करूयात. भाऊ तुमचा आवाज, गाणं म्हणणार माझ्यासोबत सगळे, माईक तुमच्याकडे आला की गाणं तुमचं, लक्ष असेल ना? क्या बात आहे, बघूया. माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात, माझ्या भीमाच्या नावात. अजून आवाज पाहिजे, मागचा पण आवाज यायला पाहिजे. माझ्या भीमाच्या नावात कुंकू लाविला रमान, जरा ढोलकी वाढवा.
सर्वांच्या जोरदार टाळ्या पाहिजे. ये बा दादा, मॉनिटर द्या थोडा.
माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, हे माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. लक्षच नाही तुमचं गाण्याकडे, डान्स मध्ये लक्ष आहे सगळ्यांचं. इकडे बघा आणि लक्ष असू द्या. कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. नाही केली आशा सोन्याची, करी चिंता सदा धान्याची, करी चिंता सदा धान्याची, करी चिंता सदा धान्याची. रमाई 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 रमाई. ती वागली नेमान, ती वागली नेमान, कुंकू लाविल रमान, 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 कुंकू लाविल रमान. जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, जसा गुलाब बोलतोया त्या सुगंधी जाईला, भीमा उडीन बोले, भीमावडी न बोले, रामू रामू रमाईला, भीमावडी न बोले, रामू रामू रमाईला, भीमावडी न बोले, रामू रामू रमाईला. रमा प्रेमळ मनाची होती दयाळू मायाळू, चिल्या पिल्याना जीव लावी अशी होती ती कनबाळू. रमा प्रेमळ मनाची होती दयाळू मायाळू, चिल्या पिल्याना जीव लावी अशी होती ती कनबाळू. जातो पळून अंधार त्या बघून समाईला, जातो पळून अंधार त्या बघून समाईला. भीमावडी न बोले, भीमावडी न बोले, काय बोले? एक आवाज पाहिजे सुरात लयात. भीमावडी न बोले, भीमावडी न बोले, रामू रामू रमाईला, भीमावडी न बोले, रामू रामू रमाईला. पै पै गलावण्या भीमाला, पै पै गलावण्या भीमाला, थापल्या तिने हो गौऱ्या, किती थापल्या तिने हो गौऱ्या. फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई. तव शालूत नटल्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तव शालूत नटल्या नवऱ्या. पै पै गलावण्या भीमाला, पै पै गलावण्या भीमाला, थापल्या तिने हो गौऱ्या, किती थापल्या तिने हो गौऱ्या. फाटक्या लुगड्यात, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, तव शालूत नटल्या नवऱ्या, फाटक्या लुगड्यात नांदली रमाई, मॉनिटर द्या, उद्या एक महिना कार्यक्रम आहे. तव शालूत नटल्या नवऱ्या. मॉनिटर मॉनिटर कुछ भी नहीं. रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, अनबाई ग अनबाई ग अनबाई ग भीम बसले ब रथाच्या, बाई ग भीम बसले ब, बाई ग भीम बसले ब रथाच्या गाडीत, बाई ग भीम बसले ब रथाच्या गाडीत, रमामाईला घेऊन जोडीत, रमामाईला घेऊन जोडीत, अनबाई ग अनबाई ग अनबाई ग भीम बसले ब, अनबाई ग भीम बसले ब. तुम्ही डान्स करताय, तुमचाच आवाज येतोय, बाकीचा कोणाचाच आवाज नाही. सगळ्यांचा आवाज पाहिजे. अनबाई ग भीम बसले ब, अनबाई ग भीम बसले ब रथाच्या गाडीत, बाई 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 ग भीम बसले ब रथाच्या गाडीत. वदे रमाई साजने बाई, काय सांगू मी तीन बलाई, मन काही भरलं फुलून भरलं, मन काही भरलं फुलून भरलं, पतूर आलाय आज, मन काही भरलं फुलून भरलं, पतूर आलाय आज, येणार बाई येणार बाई येणार बाई क्या बात आहे, हा आवाज आहे साताराचा. आता मी विनंती करतो फक्त महिला, ज्या ज्या महिला या ठिकाणी आहेत, फक्त महिलांचे दोन हात वर पाहिजे माता रमाईसाठी. जो माता रमाईनं त्याग केला तो तुम कोणीच करू शकत नाही आणि त्या त्यागाचं प्रतीक म्हणून आजच्या महिला या ठिकाणी आहेत. जरा जे कष्ट माता रमाईने सहन केले, आता माता रमाईसाठी तुम्हाला कष्ट सहन करायचे की जोपर्यंत गाणं सुरू आहे तोपर्यंत तुमच्या टाळ्या ताला सुरात सुरूच पाहिजे. फक्त माता रमाईसाठी, फक्त महिलांचे हात वर, पुरुष मंडळी नाही, फक्त महिला. इकडे तुम्ही पण ज्या ज्या महिला आहेत केलेत का? आणि आता ताला सुरा टाळ्या. मन काही भरलं फुलून बहरलं, हा मन काही भरलं फुलून बहरलं, चतुर आलाय आज. येणार बाई, येणार बाई, येणार बाई, येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. हा गुणी गुणांचा राजा दिनांचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, थाटाने संसार साज. येणार बाई, येणार बाई, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. हात खाली पाहिजे नाही महिलांचे. ए बा. दुबळ्या संसारात माझ्या दिले कोट्यान कोटी, कोट्यान कोटी, या बाळाला जोंदाराया समर्थ माझी ओटी, समर्थ माझी ओटी. दुबळ्या संसारात माझ्या दिले कोट्यान कोटी, या बाळाला जोंदाराया समर्थ माझी ओटी. मनी गस्फूर्ती पाहून कीर्ती, मनी गस्फूर्ती पाहून कीर्ती, मन हे मनात लाज, मनी गस्फूर्ती पाहून कीर्ती, मन हे मनात लाज. येणार बाई. आता सगळ्यांचा आवाज पाहिजे. मागे आमचे भीम सैनिक, भीम कन्या आजूबाजूला उभे असलेले सगळ्यांचे. येणार बाई, येणार बाई, येणार बाई.
बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ. हा गुणी गुणांचा राजा दिनांचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, थाटन संसार साज येणार बाई, येणार बाई, येणार बाई, येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ, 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 येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ.
क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे सर्वांच्या. सुंदर असं.